भारतीय संघानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. आपण जर पाहिलं दुसऱ्यांदा भारताचं चॅम्पियन ट्रॉफीवर नाव, सगळ्यात मोठी बातमी. 2002 2013 नंतर भारत पुन्हा चॅम्पियन ट्रॉफीत विजयी झालेला आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारत चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता झालेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतानं न्यूझीलंडला नमवलेलं आहे. 2002 आणि 2013 नंतर भारत पुन्हा एकदा विश्व चॅम्पियन ठरलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. फायनलमध्ये आपण जर पाहिलं, चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारतानं न्यूझीलंडला नमवलेलं आहे.
आवाज येत नाही मला काही.
रोहित शर्माच्या नेतृत्वात भारत चॅम्पियन ट्रॉफीचा विजेता झालेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी क्रिकेट प्रेमींसाठी पाहतोय. उत्साहाचं वातावरण सगळीकडे आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि एकीकडे जर आपण पाहिलं, 2002 आणि 2013 नंतर भारत पुन्हा एकदा विश्व चॅम्पियन ठरलेला आहे.